राज ठाकरे यांचे गुन्ह्यातील नाव तब्बल सोळा वर्षानंतर वगळले. इस्लामपूर जिल्हा व सत्र न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. इस्लामपूर येथे मनसे कार्यकर्त्यांनी मिठाई वाटून केला आनंदोत्सव साजरा. मनसेच्या वतीने दोन हजार आठ साली रेल्वे भरती व मराठीच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रभर आंदोलन केलं होतं. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांना रत्नागिरी येथे अटक करण्यात आली होती. याचा निषेध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचे पडसाद उठले होते. सांगली जिल्ह्यातील शिराळा शेडगेवाडी येथे मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांच्या वतीने निषेध करण्यात आला होता. म्हणून कोकरूड पोलीस ठाणे या ठिकाणी तानाजी सावंत यांच्यासह आठ व मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिरीष पारकर यांच्यावरती गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यामधून अनुक्रमे नऊ व दहाला राज ठाकरे व शिरीष पारकर यांचे नाव होते. सदर गुन्ह्यामधून राज ठाकरे यांची बाजू मांडणारे राजेंद्र शिरोडकर, सयाजी नांगरे, विजय खरात, सतीश कदम यांनी या गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग नसल्याने राज ठाकरे व शिरीष पारकर यांना या गुन्ह्यामधून वगळण्यात यावे अशी मागणी केली होती. आज जिल्हा व सत्र न्यायालय इस्लामपूर यांनी याची नावे सदर गुन्ह्यामधून वगळण्याचा आदेश दिला. आदेश झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इस्लामपूर शहर अध्यक्ष सनी खराडेच्या वतीने राज ठाकरे यांची बाजू मांडणारे वकील राजेंद्र शिरोडकर, सयाजी नांगरे, विजय खरात, सतीश कदम यांचा सत्कार करण्यात आला व न्यायालयाच्या परिसरामध्ये मिठाई वाटप करण्यात आली. यावेळी न्यायालयाच्या आवारामध्ये मनसे कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. यावेळी मनसेचे वाळवा तालुकाध्यक्ष उदयसिंह पाटील, उपाध्यक्ष सतीश पवार, शहराध्यक्ष करिश्मा जाधव, शहर सचिव अनिता शिंदे, विद्यार्थी सेनेचे अभिजित भाळवणे, भास्कर चव्हाण, अतुल शिंदे, विजय भालकर, अभिजित शिंदे, शुभम माने, गणेश शिंदे, दीपक जाधव, मंगेश जाधव व मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी आज अत्यंत उत्साहाचा दिवस म्हणून साजा म्हणावा लागेल. साधारणतः एक सोळा वर्षानंतर इस्लामपूर जिल्हा व सत्र न्यायालयाच्या वतीने सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना न्याय मिळाला आहे. दोन हजार आठ साली महाराष्ट्रभर रेल्वे भरतीच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना रत्नागिरी येथे अटक झाली होती. अटक झाल्यानंतर त्याचे पडसाद महाराष्ट्रभर उमटले होते. याचाच एक भाग म्हणून त्यावेळचे जिल्हाध्यक्ष माननीय तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी निषेध करण्यात आला. या निषेधाची त्या वेळच्या सरकारने दखल घेऊन सरकारने महाराष्ट्रभर विविध ठिकाणी गुन्हे दाखल केले. या सर्व गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे व त्यांच्यासह आंदोलन करणारे सर्व कार्यकर्ते यांचे साधारणतः एकशे पाच ते सहा गुन्हे महाराष्ट्रभर दाखल करताना सन्माननीय राज ठाकरे यांना सह आरोपी केलं होतं. आरोपी करत असताना आरोपींचं नाव आठ व नऊ नंबरला या गुन्ह्यामध्ये होतं. इस्लामपूर जिल्हा व सत्र न्यायालयाने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना या गुन्ह्यामधून दोषमुक्त केलेला आहे. त्यांच्यावरती यानंतर कोणत्याही प्रकारचा गुन्हा इस्लामपूर व शिराळा या ज तालुक्यामध्ये कुठेही चालणार नाही, असा ऐतिहासिक निर्णय जिल्हा व सत्र न्यायालय इस्लामपूर यांच्या वतीने देण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वकील राजेंद्र शिरोडकर, सयाजी नांगरे, ॲडव्होकेट विजय खरात व सतीश कदम यांनी महाराष्ट्र मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या बाजूने आज इस्लामपूर येथे त्यांची बाजू मांडून न्याय मिळवून घेतलेला आहे. आणि महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने असा कोणत्याही मनसेच्या कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही, आमची वकिलांची बाजू अत्यंत खंबीरपणे मांडण्याची प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. खरोखरच या न्यायदेवतेवरती विश्वास ठेवला पाहिजे. सत्यमेव जयते हा या शब्दाचा अर्थ समजून घेतला पाहिजे. साधारणतः सोळा वर्षानंतर आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना कुठेतरी न्याय द्यायचा प्रयत्न या न्यायदेवतेने केलेला आहे. आणि मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा इस्लामपूर शहर अध्यक्ष म्हणून आम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्या सर्व लोकांचं मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन हजार आठ साली रेल्वे भरतीमध्ये परप्रांतीय विरोधी आंदोलन झालं होतं. त्या आंदोलनामध्ये सन्माननीय राजसाहेबांना अटक झाली होती. त्या अटकेच्या निषेधार्थ आम्ही शिराळा तालुक्यातील शेडगेवाडी येथे आंदोलन केलं होतं. या आंदोलनामध्ये माझ्यासह एकूण आठ जणांना त्या ठिकाणी अटक झाली होती. परंतु या त्यावेळच्या एस पी पोलीस प्रशासन व राज्य शासनाने सन्माननीय राजसाहेब व सन्माननीय शिरीष पारकर यांना आमच्या बरोबर सहआरोपी म्हणून त्या केसमध्ये त्यांची नावं नोंदवली होती. यांचा या केसशी काही संबंध नव्हता. ही बाब सन्माननीय इस्लामपूर न्यायालयाला आम्ही ती पुन्हा दावा दाखल केला की संबंधित या केसमध्ये राजसाहेब व शिरीष पारकर साहेब यांचा कोणताही सहभाग नव्हता, या कोणतंही त्यांनी चितावणीखोर भाषण केलं नव्हतं, या कोणत्याही प्रकारे आम्हाला आंदोलन करायला उत्साहित केलं नव्हतं, प्रोत्साहित केलं नव्हतं. ही बाब न्यायालयाच्या समोर मांडल्यानंतर काल सन्माननीय राजसाहेब ठाकरे व शिरीष पारकर यांना केसमधून वगळण्यात आलेलं आहे कायमस्वरूपी. या केसमध्ये आम्ही एकूण आठ आरोपी होतो होतो त्यापैकी नऊ आणि दहा नंबरचे आरोपी सन्मान्य राजसाहेब आणि सन्मान्य शिरीष पारकर यांना जाणीवपूर्वक या ठिकाणी गुंतवलेलं होतं. त्यांची काल निर्दोष मुक्तता झालेली आहे. या केसमधूनच ओळख वगळलेलं आहे त्यांना. त्याचबरोबर या केससाठी आमच्या पक्षाचे वकील ॲडव्होकेट राजेंद्र शिरोडकर व सयाजी नांगरे यांनी या केसचं काम पाहिलं.